Hello, once again welcome back to my channel Swapnankur classes. आणि आज आपण पाहणार आहोत टेन्थ क्लास फर्स्ट चॅप्टर दोन चलातील समी रेषीय समीकरणे आणि त्यातली पहिली एक्सरसाइज वन पॉईंट वन आणि खालील एक समायिक रेषीय समीकरणे सोडवा. तर त्यातलं आपण पहिलं समीकरण सोडणार आहोत. तर पहा, आपलं पहि पहिलं समीकरण आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरं समीकरण आहे ए प्लस पाच बी बरोबर बावीस. तर चला आपण समीकरणे काय करू, एका खाली एक लिहून घेऊ त्याच्यासाठी. तर पहा, तीन ए प्लस पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरं समीकरण आहे आपलं ए प्लस पाच बी बरोबर बावीस. तर पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, निरसन करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एक नंबर देऊ, एक नंबर समीकरण एक आणि समीकरण दोन. तर पहा, इथं पाच बी आहेत आणि इथं पण पाच बी आहेत, त्यामुळे आपल्याला काय समीकरण सारखे करून घ्यायची गरज नाही आहे. म्हणून आपण काय करू, हे पाच कटतील आणि बघा हे आपल्याला निरसन करण्यासाठी काय करायचं आहे, वजाबाकी करावं लागेल आपल्याला याची याची आपल्याला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. म्हणून आपण काय करू, पहिले लिहूया समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. तर पहा, आपण पुन्हा एकदा लिहून घेऊ, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि ए पाच बी बरोबर बावीस. तर आपल्याला यांचं निरसन करण्यासाठी काय करावं लागतं पै पहिलं तर आपल्याला यांचे चिन्ह बदलावं लागतं. आता इथं प्लस आहे तीन ए आणि हे प्लस आहे, म्हणून आपण याचे काय करूया, चिन्ह बदलून घेऊया. तर पहा, तीन ए मधून एक ए गेला तर आपले राहिले दोन ए आणि बघा हे पाच बी आणि हे पाच बी काय झाले, यांचं निरसन झालं. आणि मग आपल्याकडे काय राहिलंय, आता सहामधून दोन गेले, खाली राहिलं चार आणि दोनमधून दोन गेले झिरो. तर आपल्याला काय भेटलंय मग आता दोन ए बरोबर चार. म्हणून बघा आता इकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे चार आहेत आणि इकडे काय आहे दोन ए, मग हे आता गुणिलेले आहेत तर हे आता काय होणार आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर काय होतील भागिले, म्हणून ए बरोबर चार भागिले दोन, म्हणून बे एक बे आणि बे दोन ए चार. तर आपली एची व्हॅल्यू किती आलेली आहे, ए बरोबर आपल्याला भेटलंय दोन. म्हणून आपण याला काय करूया, फ्रेम बनवूया.
तर पहा आता आपल्याला काय करायचंय पुढे, ही ए ची व्हॅल्यू जी आहे आपल्याला ए ए बरोबर दोन ही किंमत किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. कारण आपल्याला काय करायचं आता, ए ची किंमत भेटली पण आपल्याला कशाची किंमत शोधायची, बी ची. म्हणून पहा आपलं समीकरण काय आहे, एक तीन, समीकरण एक आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. म्हणून आपण ही काय करायची आता व्हॅल्यू ए मध्ये ठेवायची, म्हणून तीन ए आणि व्हॅल्यू दोन आलेली याची म्हणून ठेवली प्लस पाच बी बरोबर सव्वीस. पहा आता तीन दोन यांचा गुणाकार होणार, तीन दोन किती झाले सहा प्लस पाच बी बरोबर सव्वीस. तर पहा आता आपल्याकडे पाच बी इथं येतील आणि हे जे अधिक धनसंख्या आहे सहा ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होतील वजा. म्हणून पहा पाच बी बरोबर सव्वीस वजा सहा आणि पहा आता आपल्याकडे मग काय राहिले पाच बी बरोबर वीस. म्हणून पहा आता बरोबर चिन्हाच्या पलीकडे वीस आहेत आणि इकडे पाच बी आहेत, म्हणून हे पाच बी बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे भागिलेले. म्हणून आपल्याकडे राहिलं बी बरोबर वीस भागिले पाच, म्हणून पाच एक पाच आणि पाच चोक वीस. म्हणून आपल्याला बी बरोबर काय भेटलेलं आहे चार. तर आपण याला पण फ्रेम बनवून घेऊया. तर पहा अशा प्रकारे आपलं हे पहिलं गणित इथे संपलेलं आहे.